ज्या वयामध्ये चालताना हातपाय थरथरतात, पायऱ्या चढताना दमछाक होते, त्या वयात या आजीबाईंनी एक भीम पराक्रम केलाय. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी त्यांनी हरिश्चंद्रगड सर केलाय, तोही एका दिवसात. हरिश्चंद्रगड राज्यातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक उंचीचा गड आहे.
पंच्याहत्तर वर्षांच्या हिरकणीचा भीम पराक्रम. बघता बघता सर केला हरिश्चंद्रगड. तरुणांना लाजवेल असा आजीचा उत्साह. पायात स्पोर्ट शूज, आधारासाठी हातात काठी, थंडीपासून बचाव करण्यासाठी अंगात स्वेटर. पंच्याहत्तर वर्षांच्या हिराबाई शिंदे यांचा पेहराव साधा असला तरी त्यांचा उत्साह मात्र दांडगा आहे. या उत्साहाच्या जोरावरच त्यांनी राज्यातील तिसऱ्या क्रमांकाचं सर्वाधिक उंचीचा गड सर केला. हिराबाई शिंदेंसाठी हरिश्चंद्र गडावरील लढाई सोपी नव्हती. बोचरी थंडी, नागमोडी रस्ता त्यांच्या मार्गात होते. मात्र त्यावर मात करत हिराबाई पुढे जात होत्या. थकवा आल्यावर मध्येच थांबून थोडी विश्रांती घेत होत्या. देवाचा आशीर्वाद घेत होत्या. हिराबाई थकल्या होत्या, मात्र त्यांनी लक्ष्याच्या दिशेनं वाटचाल सुरूच ठेवली. अखेर दिवसा लख प्रकाशात हिराबाई यांनी गड सर केला. आश्चर्याची बाब म्हणजे त्यांनी तरुण तुर्क नातवाच्या बरोबरीने एका दिवसात गडावरील सर्वोच्च उंचीचे तारामती शिखर गाठलं.
माझी जी इच्छा होती ना हरिश्चंद्रगडाला जाण्याची, ती माझ्या नातवानी पुरी केली आणि व्यवस्थित चढले बी, मला काही वाटलं नाही. तारामती हरिश्चंद्रगड चढून वर गेले आणि खाली आले.
तरुण मुलांसाठी व आमच्यासाठी हे एक प्रेरणेचं स्थान आहे की एवढ्या कमी जास्त वयात आजींनी जो हरिश्चंद्रगड सर केलेला आहे.
पिंपळवंडी गावच्या हिराबाई यांचा नातू गिर्यारोहक आहे. अनेक गड किल्ल्यांची तो नेहमीच भ्रमंती करत असतो. घरी आल्यानंतर तेथील साहसी अनुभवही सांगतो. आपणही एखादा तरी डोंगर सर करावा अशी तिची इच्छा होती. म्हणतात ना, जिथे इच्छा तेथे मार्ग. मग काय, नातवाच्या मदतीनं हिराबाईंनी आपली इच्छा पूर्ण केली. या वयात त्यांचा हा भीम पराक्रम पाहून त्यांना आधुनिक हिरकणी म्हणावं लागेल, इतकं मात्र नक्की. दिलीप कांबळे, Saam TV, Junnar.